खासदारकीच्या जागा ठराविक असतात, आमदारकीच्या जागा आपल्या जिल्ह्याचा विचार केला तर त्या ठिकाणी फक्त 9 आमदार ह्या जिल्ह्यातनं निवडून जातात, खासदारकीला 1.5 खासदार ह्या जिल्ह्यातनं निवडून जातो आणि त्याच्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्था आहेत. आज महानगरपालिकेमध्ये काम करणारे अनेक सहकारी त्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. जिल्हा परिषद आहे, वैशाली त्यांनी तिथं त्या ठिकाणी काम केलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. अशा प्रकारे तालुका पंचायत आहे, काहींनी सभापती म्हणून काम केलंय, उपसभापती म्हणून काम केलंय, तालुका पंचायतीचा सदस्य म्हणून काम केलंय. सत्तेचं विकेंद्रीकरण करण्याच्या करता स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी 62 साली ह्या स्थानिक स्वराज्य संस्था अस्तित्वात आणल्या. मात्र दुर्दैवाने फेब्रुवारी 2022ला त्या टीमची मुदत संपली. 23, 24, 25, 30 झाली. भागात आम्ही ज्या मुख्यमंत्री होतात, खासदार आमदार होतात, त्यावेळेस माझ्याही कार्यकर्त्याला काम करणाऱ्याला वाटतं ठीक आहे, जागा मर्यादित असल्यामुळे आम्हाला तिथं संधी नाही, पण आम्हाला महानगरपालिकेत संधी मिळाली पाहिजे, नगर संधी मिळाली पाहिजे, नगरपंचायतीमध्ये मिळाली पाहिजे, जिल्हा परिषदेमध्ये मिळाली पाहिजे. त्यामध्ये वेगवेगळ्या सहकारातल्या संस्था असतात, मार्केट कमिटी असतात, कृषी आपल्याकडे त्या वेगवेगळ्या घटकाला आपल्याला न्याय आपल्याला सगळ्यांना कामाला लागायचं आहे. आज आपण सभासद नोंदणीचा कार्यक्रम हातामध्ये घेतला आहे. मला एका गोष्टीचं समाधान आहे, त्या संदर्भामध्ये आमचे काही सहकाऱ्यांनी, विशेषतः शिवराज पाटील होटाळकर आमचे त्या बाबतीमध्ये त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं नायगाव आणि त्या सगळ्यामध्ये सभासद नोंदणीचं काम केलं आहे. मी माझ्या शिवराज पाटलांचं, होटाळकरांचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. तसं आमच्या युवकांनी, आता राहुल तुम्ही पण आहात, बाकीचे पण अनेक सहकारी आहेत, शहरातले लोक आहेत, त्यांनाही तुम्ही सांगा हा पक्ष आपल्या सर्वांचा आहे, हा पक्ष भेदभाव करत नाही आणि त्यामुळं आपण या सभासद होऊया, सदस्य होऊया मोठ्या संख्येने आणि तो कट्टर आपला त्या असला पाहिजे. त्याला मतपरिवर्तन करा. जर तो वेगळ्या विचाराचा असेल तर त्याला सांगा की आज उद्याचं भवितव्य कुणाच्या हातामध्ये, महाराष्ट्राचं तडफेने काम कोण करू शकतं, अशा पद्धतीनं आपण सांगा. मित्रांनो, तारखेला महाराष्ट्राचं विधानसभेचं आणि विधान परिषदेचं अधिवेशन आहे, त्याला विधिमंडळाचं अधिवेशन म्हणतात. आणि त्या अधिवेशनाच्या निमित्तानं मी 3 तारखेला पुरवणी मागण्या मांडणार आहोत आणि 10 तारखेला कामकाज सल्लागार समितीनं ठरवलंय अर्थसंकल्प मांडायचा. महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेचं लक्ष तिकडं लागून राहिलेलं आहे. माझ्या लाडक्या बहिणी आहेत, त्यांच्याही काही अपेक्षा आहेत, त्यांच्यामध्ये पण भीतीचं वातावरण आमचे विरोधक त्या ठिकाणी तयार करतायत. मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, जे गरिबांच्या हिताच्या योजना आहेत, गरिबांच्या हिताच्या, ज्याला सरकारची मदत पाहिजे, जो स्वतःच्या उत्पन्नातनं स्वतःच्या परिवाराची उपजीविका नीटपणे भागू शकत नाही, अशा घटकाला मदत करणं हे त्या त्या ठिकाणच्या सरकारचं काम असतं. नरेंद्र मोदी साहेब देखील देशाचे पंतप्रधान म्हणून तिथं बसून देशातल्या वेगवेगळ्या घटकाला, मग कुणाला घर नसेल त्याला घर कसं मिळेल, त्या ठिकाणी मदत कशी होईल, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या तरुणांना त्यांच्या हाताला काम देण्याच्या करता कशा पद्धती योजना येईल, अशा अनेक प्रकारच्या योजना, इतक्या योजना आहेत, त्या योजना आणि त्या सर्व जाती धर्माच्या लोकांच्या करता आहेत, त्या देण्याचा प्रयत्न, महिलांना सक्षम करण्याचा प्रयत्न, समाजाला सुशिक्षित करण्याचा प्रयत्न, अनेक दरवाजे हे समाजातल्या नवीन पिढीच्या करता खुले करण्याचा प्रयत्न हा त्या बाबतीमध्ये चाललेला आहे. तशाच प्रकारे ह्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राचा देखील अर्थ तसा देण्याचा प्रयत्न मी, देवेंद्र फडणवीस, एकनाथराव शिंदे आणि आमच्या मंत्रिमंडळातले सगळे मंत्रीगण करतायत. वेगवेगळ्या पेपरला बातम्या येतात, कधी कधी बातम्या आल्यानंतर तुम्ही तुमचं मत तयार करता. मी पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, मी बीड जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. माझ्या चांद्यापासून बांद्यापर्यंत कुठल्याही 36 जिल्ह्यामध्ये वेडेवाकड्या घटना घडता कामा नये. माझ्या आया बहिणीला, माझ्या मुलीला सन्मानाने राहता आलं पाहिजे, जगता आलं पाहिजे. त्यांना कुठल्याही प्रकारे असुरक्षितता वाटता कामा नये. ज्या नराधमाने स्वारगेटला जी घटना केली तो 3 दिवस सापडत नव्हता, परंतु शेवटी ड्रोनच्या माध्यमातून पूर्ण यंत्रणा कामाला लावली आणि आज रात्री 1 वाजता त्याला त्या ठिकाणी पकडला. आता त्याची चौकशी चालू आहे, सगळ्या गोष्टी पुढे त्या ठिकाणी येतील. का त्या नराधमाच्या मनामध्ये ही विकृती आली, त्याच्या संदर्भामध्ये जे कोणी दोषी असेल त्याला फाशीसारखी कडक शिक्षा त्या ठिकाणी झाली पाहिजे. ह्याच्याबद्दल कुणाचंच दुमत असण्याचं कारण नाही. माहिती न घेता अशा काही बातम्या वेगवेगळ्या मीडियामध्ये दिल्या जातात. जे जे काही आपल्या राज्याच्या भल्याकरता करता येईल ते ते करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आज जे काही हंबर्डे साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सामील झाल्यामुळं माझ्या नांदेड दक्षिण मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीची ताकद तर वाढणार आहेच, पण चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी होणार आहे. हंबर्डे साहेब ज्या पक्षामध्ये होते त्या पक्षात पण ते कायम एकनिष्ठ होते, तरी दुर्दैवाने त्यांना तिथं तिकीट मिळालं नाही, म्हणून स्थानिक नेत्यांनी प्रयत्न केले, पक्षश्रेष्ठींची दिशाभूल केली, विधानसभेमध्ये स्थानिक कार्यकर्त्यांनी त्यांचं काम केलं नाही म्हणून त्यांना वेगळा निर्णय घ्यावा लागला. ही वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही, परंतु त्यांनी घेतलेला हा निर्णय योग्य आहे हे आगामी काळात आपल्याला सगळ्यांना दिसेल. आणि त्यांना अशा प्रकारचा निर्णय घेण्याच्या करता ज्यांनी त्यांना त्रास दिला, ज्यांनी त्यांची अवहेलना केली त्यांनाही हे कळाल्याशिवाय राहणार नाही, हे पण मी आपल्याला सगळ्यांना सांगतो. हंबर्डे साहेबांच्या सोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्या प्रत्येक पदाधिकारी कार्यकर्त्याला पक्षामध्ये योग्य पद्धतीचं त्या ठिकाणी मान दिला जाईल, सन्मान दिला जाईल. ही पण बाब. सतीश चव्हाण, तुम्ही महाराष्ट्रात गेले अनेक वर्ष संपूर्ण मराठवाड्याच्या 8 जिल्ह्यांचं प्रतिनिधित्व करतात. एक शिक्षकांचं करतायत आणि एक पदवीधरांचं करतायत. त्याच्यावर तुम्हाला पण थोडा अधिकचा वेळ देऊन या सगळ्या भागामध्ये सतत संपर्क ठेवावा लागेल. मी पण संपर्क ठेवीन, तुम्ही काळजी करू नका. अजूनही काही लोकांना राष्ट्रवादीमध्ये यायचं आहे. अधिवेशन संपल्यानंतर पुन्हा मी नांदेड जिल्ह्याचा दौरा करणार आहे. आमचा आठवड्याचा आहे, उद्याच्या 3 तारखेला सुरू होत आहे. त्यामुळं महत्त्वाच्या कामाच्या करता तुम्ही मुंबईमध्ये तरी हरकत नाही, परंतु अतिशय काम असेल तर उगीच नुसता चकाट्या पेटवायला मुंबईमध्ये यायचं अशी काही ना सवय तुम्हाला नाही, महाराष्ट्रातल्या काही कार्यकर्त्यांना असती. उगीचच यायचं, का आलं नाही असंच आलो, अरे असंच आलो म्हणजे कसं आलो, तो आला ते मला कळतंय, पण काम काय त्याच्यामध्ये बिनकामाचं मुंबईला हेलपाटे घालू नका. आपण कामाची माणसं आहेत, मी पण कामाचा माणूस आहे, मला काम.
त्याच्यामुळं माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, इथं संघटना कशी मजबूत होईल ह्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी प्रयत्न करा. आता राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांची यादी एवढी मोठी मोहनरावांनी मला आता पाठवलेली आहे. आता या सगळ्यांचं मी स्वागत त्या ठिकाणी करतो. कृपा करून आम्ही कार्यक्रमाला आलो, आम्हाला प्रवेश घ्यायचा होता, परंतु अजित पवारांनी आम्हाला गमछा देखील घातला नाही. आमच्यापणे हसला, लोकांचा सत्कार पण सगळ्यांचा सत्कार केला, आपण सगळ्यांचं स्वागत केलं, सगळ्यांना प्रवेश दिलाय, हे आपण त्या ठिकाणी समजा, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. दुसरं, आता फोटो काढता बघत होतो, अनेक जण माझ्या भगिनी लाडक्या, माझ्या बहिणी, माझ्या मुली, आमच्या सगळ्या युवती, पुरुष, तरुण सगळे फोटो काढत होते. मलाही काही फोटो काढायचा काही काढून द्यावं तर काय ताटलाय, फोटो काढून देत नाही, इतका स्वतःला मोठा समजतो का? तर आज सापडला ना विकृती, त्याचा माझ्या आमदाराबरोबर फोटो आहे ना माझ्या आमदाराबरोबर. आता फोटो काढणाऱ्यांच्या मध्ये एखादा नराधम निघाला आणि त्याच्या मनामध्ये काहीतरी आलं आणि तो उद्याच्याला सापडला की आमचा फोटो त्याच्याबरोबर म्हणून आम्हालाही त्याला जोडतात. आता माझा काही संबंध आहे, इतरांचा काही संबंध आहे? म्हणून मी सगळ्यांना कार्यकर्त्यांना सांगत असतो, जरा 2 नंबरवाले कुणी आले जवळ खेटायला तर सांगत चला, आम्ही लगेच त्याला बाजूला करू. जे विकृत माणसं आहेत समाजामध्ये, पाची बोटं काही सारखी नसतात आणि त्याच्यामुळं कधी कधी मीडिया तर लगेच बात, त्याशिवाय ब्रेकिंग न्यूज असल्याशिवाय आमची बातमी कोणी ऐकत नाही. अरे पण त्या ब्रेकिंग न्यूजमुळं नको त्या माणसाचं वाटोळ होतंय, त्याचं काय? जो नालायक आहे तो त्याला काय शिक्षा करायची ती करा, त्याच्याबद्दल कोणी पाठीशी त्याला घालणार नाही. पण ह्याच्यामध्ये कधी कधी चांगले लोक देखील भरडले जातात, हे समाजाने लक्षात घ्यावं. मी आजच सीपीशी सकाळी बोललोय की म्हणलं हे जे काही झालंय हे चुकीचंच आहे, स्वारगेटला, पण त्याला आता घेतलेलं आहे. त्याला प्रत्येक मिनिट टू मिनिट, कारण त्याच्यामध्ये जो तिथं कॅमेरा होता CCTV, त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आलेल्या आहेत. परंतु ह्याचा पण जबाब काय येतोय ते घेतल्यानंतर समाजाला वस्तुस्थिती कळेल. परंतु प्रत्येक मुलीचं, महिलेचं, भगिनीचं, त्या ठिकाणी महिलेचं संरक्षण हे अतिशय महत्त्वाचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी पण काय इतिहासामध्ये सांगितलेलं आहे ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. हे त्यांनी तर साडी चोळी करून, खणचोळी करून, त्यावेळेस खण असायचे, विरोधकांच्या किंवा शत्रूच्या महिलेचा आदर करण्याचा, सुनांचा आदर इतिहास हा शिवाजी महाराजांनी आपल्या समोर ठेवलेला आहे. आणि आपण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातले आहोत, त्याच्यामुळे ह्या महाराष्ट्रात कुठेही काही चुकीचं घडता कामा याबद्दल मला काही म्हणायचं, परंतु आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्व घटकांना न्याय दे, सर्वसमावेशक असा असणारा पक्ष आहे. आणि त्याच्यामुळं येणाऱ्या काळात लवकरच ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील त्यामध्ये आपल्याला अधिक नेमकेपणाने, नेटकेपणाने काम केलं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपण राज्याचा केलेला विकास, राष्ट्रवादी काँग्रेसचा विचार आपल्या आपल्या लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सगळ्यांनी, तुम्ही नवीन जुन्यांनी सगळ्यांनी केलं पाहिजे. त्यामुळं सर्वांनी प्रामाणिकपणे आणि नेटाने काम करावं अशा प्रकारची विनंती मी आजच्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. लोकांशी संपर्क वाढवावा लागेल, असे केले तरच आपल्याला निश्चित यश मिळतं असा विश्वास मी आपल्या समोर करतो. मी देखील पहिल्यांदा काँग्रेसमध्ये होतो, 91ला खासदार झालो, त्यावेळेस माझं चिन्ह पंजा होतं, 95ला पंजा होतं, 99ला घड्याळ त्या ठिकाणी झालं आणि मग तेव्हापासून घड्याळ आहे. मी 8 वेळेला बारामती मतदारसंघातून निवडून आलो. किती? 8 वेळेला. मित्रांनो, 8 वेळेला निवडून येणं हे काही येड्यागाबाळ्याचं काम नाही. काम करावं लागतं, वेळ द्यावा लागतो, लोकांना आपलंसं करावं लागतं. लोक तर पहिल्याच निवडणुकीमध्ये म्हणतात 5 वर्षे दिली, काय दिवा लावला, आणि कधी कधी त्याला घरी पाठवतात. पण आपण जमिनीवर पाय ठेवून चालायला पाहिजे. आपण हवेत चालून चालत नाही. जनतेशी नाळ सतत तुमची माझी जोडली गेली पाहिजे.
त्याच्यामध्ये दिव्यांग असेल, त्याच्यामध्ये कुणी असेल, तो जर आला तर त्याचं म्हणणं समजून घेतलं पाहिजे. मलाही माहिती आहे, मी माझ्या 35 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये 100% कामं कुणाचीच करू शकलो नाही, पण जेवढी करता येणं शक्य आहे ते तर केली पाहिजे. आता आजच मला माझ्या सहकाऱ्यांनी सांगितलं की दादा, CCI येथे कापूस खरेदी मी लोकप्रतिनिधी उपमुख्यमंत्री या नात्याने लक्ष घातलं पाहिजे. हे शेतकऱ्यांचं हे काय एकट्या शिवराज होटाळकरांचं काम नाही, हे माझ्या शेतकरी समाजाचं काम आहे. आणि त्याच्यामुळं हे काम असेल किंवा आत्ताच मला अनेक निवेदन दिली, रमजानचा पवित्र महिना त्या ठिकाणी सुरू होतोय, दुकानदारांचा व्यवसाय चालवण्यासाठी रात्री उशिरापर्यंत त्या ठिकाणी वेळ वाढवून दिली गेली पाहिजे. परंतु ते करताना त्या विभागाला आम्हाला सांगावं लागेल, ज्या 8 तासाच्या पुढं तो आतला कामगार काम करत असेल तर त्याला अधिकचं मानधन मिळालं पाहिजे. त्याच्या संदर्भामध्ये ज्याला ओव्हर टाईम आपण म्हणतो तसा दिला पाहिजे. माझ्या मुस्लिम बांधवांना देखील उशिरापर्यंत दुकानं चालली तर त्यांना जो काही रमजानच्या पवित्र महिन्याच्या निमित्तानं काही खरेदी करायची असते ती पण खरेदी करता येणं सोपं जातं, म्हणून उशिरा मार्केट चालू ठेवलं तर त्या ठिकाणी दुकानदारांचा पण व्यवसाय चांगला व्हायला त्याच्यामध्ये मदत होते. आणि म्हणून या संदर्भामध्ये आपल्या देशामध्ये अनेक जाती धर्माचे लोक राहतात, अनेकांचे सण महत्त्वाच्या बाबी त्या ठिकाणी असतात आणि त्या त्यावेळेस त्या त्या गोष्टी लक्षामध्ये ठेवून राज्यकर्त्यांना निर्णय घ्यावे लागतात. ह्या सगळ्या त्यांनी रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये रात्री उशिरापर्यंत बाजार किंवा मार्केट चालू ठेवण्याच्या बद्दलच्या जे काही निर्णय घ्यावे लागतात ते पण निर्णय घेण्याच्या करता मी सकारात्मक त्या ठिकाणी भूमिका बजावेल अशा प्रकारचा विश्वास देखील मी आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी देतो. आता मोहनराव, तुम्ही काही काळजी करू नका, प्रतापराव तर आहेच. मी तुम्हाला हेही सांगतो की मी मध्ये देखील मंत्रिमंडळ करत असताना साधारण आम्हाला तिन्ही पक्षाला मिळून 237 आमदारांचं पाठबळ आहे. नांदेडकरांनो, महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून एवढं पाठबळ कुणाला मिळालं नाही, कधीच नाही. एवढं प्रचंड पाठबळ आहे. समोर फक्त 50 आमदार.
तेही विरोधी पक्षात आहेत, त्यांनाही मान सन्मान दिला पाहिजे, त्यांचंही म्हणणं रास्त असेल तर ते ऐकलं पाहिजे. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, ही महाराष्ट्राची परंपरा आहे. आणि त्यामुळं आपण सगळेजण त्यामध्ये काम करत असताना मी मधी त्या ठिकाणी विचार केलेला आहे की माझ्याबरोबर असणाऱ्या आमदारांच्यामध्ये साधारण सगळ्यांनाच मला संधी देता येत नाही. जास्तीत जास्त आमदारांना संधी देण्याच्या करता एकनाथराव साहेबांनी पण ठरवलंय आणि मी पण ठरवलंय. भाजपाने काय ठरवायचं तो त्यांचा अधिकार आहे, परंतु 2.5 वर्षापर्यंत काही लोकांना संधी द्यायची, 2.5 वर्षाच्या नंतर राहिलेल्या काही लोकांना संधी द्यायची. मध्ये निश्चितपणे तुमच्यामध्ये जे काही आहे त्याच्यात तुम्ही चांगलं काम करून दाखवलं, रिझल्ट दिला, रिझल्ट दिला, रिझल्ट. हा जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, पालिका, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद ज्या भागामध्ये वाढली गेली पाहिजे ते वाढवण्याचं काम केलं तर तुमच्या मनामध्ये जे आहे ते कृतीत आणण्याचं काम मी करेन, हा देखील विश्वास मी या निमित्तानं मग आपल्याला सगळ्यांना देतो. आणि त्या पद्धतीनं सगळ्यांनी उत्तम पद्धतीनं कामाला लागा आणि जनतेला आपलंसं करा, राष्ट्रवादी काँग्रेस मजबूत करा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्व दूरपर्यंत पोहोचवा, हीच आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती करतो. जे आज आपण सगळ्यांनी अतिशय प्रेमाने वेगवेगळ्या ठिकाणी भव्य हार घालून फुलं उधळून जे काही स्वागत केलं, आया बहिणींनी स्वागत केलं, ओवाळलं, त्याबद्दल पुन्हा एकदा मी सगळ्यांना धन्यवाद देतो, मनापासून आभार मानतो आणि या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करून थांबतो. जय हिंद, महाराष्ट्र.